घरकुलाच्या घोटाळ्याबद्दल अर्ज दिलेला आहे.
काय घोटाळा नेमका झाला काय?
अं, घरकुलाचे बांधकाम व्हायच्या आधी त्याची बिलं काढणं, घरकुलाचे पात्र आहे त्याला न देणं, हे त्याने घोटाळा केलेला आहे.
म्हणजे कसा, म्हणजे आर्थिक काय घोटाळा काय, कोणाकडून पैसे वगैरे घेतले?
हा, पैसे लोकांनी ज्याला अं, त- उपलब्ध करून दिलीत पैसे घरं, त्याच्याकडनं पैसे घेतले.
हां हां कसे?
अं, इथं ब- न बांधकाम करता.
न बांधता याचे पुरावे आहेत का आपल्याकडं?
हा, न बांधता. पुरा ते लोक म्हणले ना आमच्याकडनं वीस वीस हजार घेतले ना आमचे, अं, पहिले पंधरा काढून दुसरे सत्तर हजार रुपये.
कोण? काय नाव अधिकाऱ्याचं, घेणाऱ्याचं काय नाव आहे?
अं, घेणारे जे दोन ते अधिकारी आहेत, सरपंच एक आहे आणि अं, तुमचे इंजिनियर.
नाव काय त्यांचं? हां. इंजिनियरचं नाव काय?
इंजिनियरचं मला कदम.
कदम. कदम, ओके. बरं, आपली काय अपेक्षा आहे आता?
हे ब- खरं आहे ते खऱ्याचं खरं करून द्यावं. ज्याला घरकुल नाही त्याला घरकुल द्यावं, पात्र आहे ह्याला द्यावं, या अपात्र आहे त्याला देऊ नये.
हम्म. आणि ज्यांनी घोटाळा केला त्यांच्यावर काय कारवाईची अपेक्षा आहे का आपल्याकडून?
जर त्याच्यावर कारवाई व्हावी.
त्यांच्यावर कारवाई व्हावं.
सरकारची फसवणूक, सरकारचा घोटाळा, स सरकारची फसवणूक करायलेत, ह्याच्या मनानं कोणाला बी द्यायलेत.
हां हां बरं.
पात्र आहे त्याला नाही, अपात्र आहे त्याला घरकुल मंजूर करून देऊन, जे पात्र नाही त्याला जे घरकुल मंजूर करून देतात आणि पात्र आहे लाभार्थी त्याला घरकुल नाही. अशी दुसऱ्याच्या घराच्या फोटो काढून त्याचे बिलं काढणं, म्हणजे ह्याच्या ह्याच्या कारभाराने हे काळा बाजार करून त्याच्याकडनं पैसे घेऊन त्याचं ते काम हे करून त्याचीच कामं करायले. ऐंशी पैकी साठ टक्क्याला तसेच घ घरकुल आहेत आणि वीस टक्क्याचे घरकुलच मग त्याला उपलब्ध नाहीत.
म्हणजे ज्यांना घरकुल आहेत त्यांना साठ टक्के दिलेत आणि जे खरे लाभार्थी आहेत त्यांना वीस टक्के सुद्धा दिले नाही.
हां, दिले साठ टक्क्याला दिले नाहीत.
ओके.
आमच्याकडनं श्री अधिकार महोदयांकडे एवढीच मागणी आहे, हे जे काही गावगाड्यामध्ये भ्रष्टाचार केलेला आहे या लोकांनी, सर्व ग्रामसेवक असेल, सदस्य मंडळी असेल किंवा एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असेल, सरपंच महोदय असेल, या सगळ्यांच्या संगनमताने पंचायत समिती अधिकाऱ्यांना जो एका घरात चार चार घरकुल दिलेले आहेत आणि जुनं घर दाखवून नवीन घरकुलाचे बिले त्यांच्या नावावर चार चार टाकलेले आहेत, वीस वीस हजार रुपये अधिकाऱ्यांना देऊन त्या सगळ्या गोरगरिबांना त्या घरकुलाची नितांत गरज असून त्यांचे लेकरं बाळं सध्या उघड्यावर आहेत.
सरपंच
त्यांची वारंवार सरपंच महोदयाकडे मागणी होती की आम्हाला घर द्या, घर द्या. त्यांची वारंवार मागणी असून यांनी त्यांच्या मागणीकडे नजर अंदाज करून हे ज्यांना ऑलरेडी घरकुल आलेले आहेत त्यांच्यावर जुने घरकुल दा जुने घरं दाखवून नवीन घरकुल उपलब्ध करून अधिकाऱ्यांनी पंचवीस पंचवीस तीस तीस हजार रुपये, त्याच्यात सरपंच आले, हे सगळे लोक आले, ह्यांनी
त्याला हुडकाणून नव्हते
पैसे घेतले अधिकाऱ्यांनी.
घेऊन हां सगळ्यांनी पैसे घेऊन हे जुने घरकुल दाखवून हे नवीन घरकुलांचे बिलं त्यांच्या खात्यावर ट्रान्सफर केलेले आहेत. आमचं मागणं एवढंच आहे की या सर्व घटनेची सखोल चौकशी होऊन आ जे पात्र लाभार्थी आहेत त्यांना योग्य ते न्याय मिळावा, त्यांना त्यांच्या लेकराबाळाला घरं मिळावं.
आणि पात्र लाभ लाभार्थ्यालाही मिळावं, त्यांना देण्यात यावं.
आम्हाला स्वतःसाठी काही नको आहे, काय जे काही करायचं ते त्यांच्यासाठी करायचं आहे, त्यांना न्याय मिळावा.
जे गरजेनुसार आहे, पात्र आहे त्यालाच मिळावं.
मागणी एवढीच आहे, ज्या लोकांची परिस्थिती, आर्थिक परिस्थिती भरभक्कम असताना, त्यांना घराची अत्यावश्यकता सध्या नसताना त्या लोकांना घरं दुसऱ्याच्या बांधकामासमोर त्यांचे फोटो दाखवून त्यांना एक एक डबल डबल दोन दोन तीन तीन बिलं टाकून ज्या लोकांना नितांत ज्यांचे लेकरं बाळं उघड्यावर पडलेले आहेत त्या लोक लोकांना नितांत घराची आवश्यकता आहे, अशा लोकांची श्री सरपंच महोदयांकडे, श्री ग्राम ग्रामसेवकांकडे सतत वारंवार मागणी असूनसुद्धा त्यांची मागणी त्यांनी गांभीर्याने घेतली नाही. त्यांना घरांची त्यांचे लेकरं बाळं उघडे असताना सुद्धा आणि ज्यांना गरज नाही त्यांच्या ऑलरेडी घरं असताना सुद्धा त्या जुन्या घरावर नवीन घरकुलाचे त्यांच्या दहा दहा वीस वीस हजार रुपये घेऊन पुन्हा तीस हजार रुपये दिले, त्यांचे त्यांचे हप्ते त्यांच्या अकाउंटवर दोन दोन तीन तीन पडले. आणि जे लोक ह्या सर्व शासनाच्या योजनेपासून वंचित आहेत त्यांचं नेमकं काय, त्यांच्यावर कोणी लक्ष देणार आहे की नाही?
एक ते दोन
ह्या सर्व कारनाम्याची सखोल चौकशी होऊन जे लाभार्थी उत्तम आहेत त्यांना त्या घरकुलाचा लाभ मिळावा, न्याय मिळावा आणि हे जे भ्रष्टाचार झाला आहे त्याची सखोल चौकशी होऊन योग्य ते न्याय मिळावा.
आता माझं मन म्हणणं एवढंच आहे की बाबा ज्याचा आता आम्हाला आठ काय टाकतात की नमुना नंबर आठ आहे का? बरं, नमुना नंबर आठ आमच्याकडे आहे का नाही त्याने चौकशी केली का? आमच्याकडे दोन नमुना नंबर आठ आहे, एक घरकुल नाही. आणि ज्याचा एक नमुना नंबर आठ आहे त्याच्या घरी तीन घरकुल आहेत. बरं, तीन घरकुल न बांधताही त्यानं बिलं उचललीत दोन दोन. ग्रामसेवक ते चौथ्या टप्प्यापर्यंत त्याला काही गावातलं घेणं देणं नाही, ते काय गावात विचारपूस करत नाही. बरं, एवढंच नाही तर दोन दोन बिलं त्यानं अगोदर टाकून घेतलेली आहेत, घर एक बी बांधलं नाही. आमचं एवढंच म्हणणं आहे की शासनानं पाठपुरावा करावा, याच्यावर योग्य ते कारवाई करावं आणि आम्हासारख्या माणसाला न्याय द्यावा.
पाडले सुद्धा नाही. ज्याला नाही.
ओके.